नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अय टिंग्या लक्ष दे इकडं, अय टिंग्या लक्ष दे इकडं, दुकान बंद, चॅप्टर क्लोज. लक्ष दिलं तर अभ्यास होईल बेस्ट, नाहीतर टाइम वेस्ट. चला तर विद्यार्थी मित्रांनो, टाइम वेस्ट न करता आज आपण पाहणार आहोत 8वी NMS scholarship मधील मॅट पेपर मधील सातवं प्रकरण भौमितिक आकृत्या ब आकृतीच्या आतील आणि बाहेरील संख्या. या अगोदर विद्यार्थी मित्रांनो आपण या चॅप्टर मधील प्रकरण 7 मधील भौमितिक आकृत्या अ चौरसातील संख्या हे प्रकरण आपण या अगोदर पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारचं उदाहरण सोडवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 3 किंवा 4 आकृत्या दिलेल्या असतात आणि त्या 2 किंवा 3 आकृतीमध्ये एक विशिष्ट नियमाचं पालन केलेलं असते त्या संख्यांनी, आणि चौथ्या आकृतीमध्ये किंवा तिसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला प्रश्न विचारलेला असतो, रिकामी जागा दिलेली असते आणि त्या रिकाम्या जागेमध्ये कोणती संख्या येईल ते आपल्याला शोधून काढायचं असते. तर अशा प्रकारच्या आकृतीमध्ये विशिष्ट नियम कोणकोणते पाळले जातात. आता या ठिकाणी समजा त्रिकोण आहे, जर समजा चौरस दिला तर चौरसामध्ये तिरकस संख्यांची बेरीज करून त्यांची वजाबाकी केलेली असते किंवा समोरासमोरच्या संख्यांची वजाबाकी केलेली असते किंवा आडव्या संख्यांची वजाबाकी केलेली असते किंवा बेरीज केलेली असते किंवा सर्व चौरसामधल्या संख्यांची बेरीज करून मध्ये दिलेली असते. तशाच प्रकारचा संख्यांचा एक विशिष्ट नियम या आकृतीमध्ये सुद्धा वापरलेला आहे. संख्यांचं एकदम चांगल्या प्रकारे निरीक्षण करा. 7, 9, 11. दुसऱ्या त्रिकोणामधील संख्या बघा 15, 17, 13. तिसऱ्या त्रिकोणामध्ये 22, 26, 24. तर या ठिकाणी आपल्याला कोणती संख्या येईल ही या ठिकाणी आपल्याला विचारलं. दिलेल्या त्रिकोणामधील संख्यांचं निरीक्षण करा. बघा या ठिकाणी 7, 9, 11 म्हणजे प्रत्येक संख्येमध्ये 2चा फरक आहे. 7, 9, 11. या ठिकाणी पण बघा 13, 15, 17 बरोबर 3 संख्या आहेत आणि मध्ये 2 2चा फरक आहे. या ठिकाणी बघा 22, 24, 26 बरोबर 3च संख्या आहेत आणि प्रत्येकामध्ये 2 2 संख्या वाढलेली आहेत. मग तशाच प्रकारचा नियम या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. मग या ठिकाणी कोणती संख्या येईल? या ठिकाणी 31, 34, 62, 10 असे पर्याय दिलेले आहेत. मग या ठिकाणी कोणती संख्या येईल? 32, 30. मग या ठिकाणी एकतर कोणती संख्या यायला पाहिजे? एकतर यायला पाहिजे 34 किंवा एकतर यायला पाहिजे 28. 28, 30, 32. मग या ठिकाणी 28 पर्याय आहे का? 28 पर्याय नाही, म्हणून या ठिकाणी कोणती संख्या येईल मग? 30, 32, 34. सेम या तिन्ही त्रिकोणामध्ये बरोबर 2 2 वाढत जाणाऱ्या संख्या आहेत, त्यामुळे बरोबर या ठिकाणी 30, 32 आणि 34 अशा प्रकारे 3 क्रमानं येणाऱ्या 2 2 वाढणाऱ्या संख्या आहेत. या ठिकाणी पर्याय आहे 34, 28 पर्याय नाही म्हणून 34 पर्याय आहे. तर या ठिकाणी 34 हा आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. या ठिकाणी बघा 2 नंबरचं उदाहरण आहे. या ठिकाणी बघा 2, 7, 9 अशा उभ्या जर संख्या असतील तर 2, 7, 9 या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह आहे. 3, 5, 8, 13 या ठिकाणी काय केलेलं आहे? आता बाहेरची संख्या आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे, म्हणजे आपल्याला बाहेरची संख्या कशी तयार झाली याबद्दल आपल्याला विचार करावा लागेल. या मधल्या संख्येवर काहीतरी प्रक्रिया केलेली आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या ठिकाणी कोणती तरी एवढ्यापैकी प्रक्रिया करून बाहेरची संख्या तयार झालेली आहे. बघा मग या ठिकाणी 2 कसे तयार झाले आहेत? बघा 9 मधून 7 गेल्यानंतर किती राहतात? 2 राहतात. मग या ठिकाणी बघा इकडं पण बघा 8 मधून 5 गेल्यानंतर किती राहतात? 3. म्हणजे बरोबर ही समोरासमोर संख्यांची बेरीज वजाबाकी केलेली आहे. या ठिकाणी पण 9 मधून 7 गेले 2 राहिले. मग आता या ठिकाणी 13 कसे आलेले आहेत? हे 5 आणि 8 13 झालेले आहेत. म्हणजे या ठिकाणी बेरीज केलेली आहे, इकडे बेरीज केलेली आहे आणि इकडे वजाबाकी करून आलेला आहे. मग या ठिकाणी इकडे बघा वजाबाकी करून आलेला आहे. 9 मधून 7 गेल्यानंतर किती राहतात? 2 राहतात. मग या ठिकाणी वजाबाकी केलेली आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल? बेरीज करावी लागेल. या ठिकाणी इकडे वजाबाकी, इकडे वजाबाकी, या ठिकाणी बेरीज केलेली आहे. आपल्याला खाली पण काय करावं लागेल? बेरीजच करावी लागेल. मग 9 आणि 7 किती होतात? 16 होतात. पर्याय आहे का? पर्याय क्रमांक 3 16 दिलेला आहे. टिंग्या लक्ष दे इकडं, स्कॉलरशिप मिळवायची ना, एकदम चांगल्या प्रकारे लक्ष द्यायचं. या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 3 चौरस दिलेले आहेत आणि चौरसाच्या एकदम कॉर्नरला वर कोपऱ्यावर आपल्याला संख्या दिलेल्या आहेत आणि या चारी संख्यावर कोणती ना कोणती प्रक्रिया केलेली आहे आणि मधली संख्या या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी मधली संख्या दिलेली आहे. एकदम आपल्याला तिसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला प्रश्नार्थक चिन्ह म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काय येईल ते या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा एकदम चांगल्या प्रकारे निरीक्षण करायचं. 35, 28, 13, 14, 38, 23, 18, 23, 52, 21, 63, 46 या ठिकाणी या चौरसातील संख्यावर प्रक्रिया करून चौरसाच्या बाहेरील संख्यावर प्रक्रिया करून चौरसाच्या आतील संख्या दिलेली आहे आणि आपल्याला शेवटला चौरसाच्या आतील संख्या विचारलेली आहे. मग अशा प्रकारचा जर प्रश्न असेल तर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, बघा भरपूर पर्याय विचार करून बघावे लागतात. एकच पर्याय विचार केला की आपल्याला उत्तर सापडलं असं होत नाही. कधीतरी एखाद्या वेळेस सणासुदीच्या वेळेस जर एकदाच विचार केला तर आपल्याला उत्तर सापडून जाते, परंतु भरपूर आपल्याला विचार करावा लागतो. या ठिकाणी बघा या उभ्या ज्या दिलेल्या संख्या आहेत या उभ्या संख्यांची बेरीज करून या ठिकाणी या उभ्या संख्यांची बेरीज करून या दोघांच्या आलेल्या उत्तराची वजाबाकी करायची असते, किंवा या तिरकस संख्या ज्या आहेत या तिरकस संख्यांची बेरीज करून परत या तिरकस संख्यांची बेरीज करून त्या दोन आलेल्या उत्तरांची वजाबाकी करून बघायची आहे. या ठिकाणी कोणता विशिष्ट नियम वापरलेला आहे ते या ठिकाणी आपल्याला बघून बरोबर आपल्याला तिसऱ्या आकृतीमध्ये पण तशाच प्रकारचा नियम वापरून आपल्याला त्या रिकाम्या जागेमध्ये कोणता अंक येईल किंवा कोणती संख्या येईल ते शोधायचं आहे. बघा या ठिकाणी 35 आणि 14, या ठिकाणी 35 आणि 14 किती होतात?
4 आणि 5 9, 3 आणि 1 4. या ठिकाणी बघा 13 आणि 28 किती होतात? 8 आणि 3 11, हातचाला 1, 3 आणि 1 4, 41. मग या दोघांची वजाबाकी केल्यानंतर किती राहते? 9 मधून 1 गेला 8, 4 मधून 4 गेले 0. बघा या ठिकाणी मग ही जी आयडिया वापरलेली आहे मी तुम्हाला सांगितल्या भरपूर, परंतु या ठिकाणी सगळ्याच करत बसल्यावर एकच गणित व्हायचं नाही आपल्याला तासभर. मग जी आयडिया या ठिकाणी वापरलेली आहे तीच आयडिया तुम्हाला या ठिकाणी मी करून दाखवलेली आहे. परंतु परीक्षेमध्ये तुम्हाला काय पहिल्यांदा बघितल्या बघितल्या आयडिया सापडणार नाही. त्यामुळं तुम्ही काय करायचं, एकतर तिरकस संख्यांची बेरीज करायची, परत या तिरकस संख्यांची बेरीज करायची, दोघांची वजाबाकी करायची, किंवा मग सरळ सरळ उभ्या संख्यांची बेरीज करायची, या उभ्या संख्यांची बेरीज करायची, त्यांची वजाबाकी करायची, किंवा त्यांच्या आलेल्या उत्तराची बेरीज करायची. या ठिकाणी जसं आपण इथं केलेलं आहे तसंच या ठिकाणी करून बघायचं आहे. 38 आणि 23, 38 आणि 23 किती होतात? 8 आणि 3 11 1, हात चाले 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, 18 आणि 23, 18 आणि 23 किती होतात? 8 आणि 3 11 1, हात चाले 1, 3 आणि 1 4, 1 मधून 1 गेला 0, 6 मधून 4 गेले 2, 20 आलेला आहे या ठिकाणी. या ठिकाणी बरोबर 8 आलेला आहे. मग या अशाच प्रकारचा नियम या तिसऱ्या आकृतीमध्ये वापरायचा आहे आपल्याला. बरोबर या दोन संख्यांची बेरीज 52 अधिक 46 बरोबर 6 2 8, 5 आणि 4 9 बरोबर 63 अधिक 21 बरोबर 3 आणि 1 4, 6 2 8. चला वजाबाकी करा. 8 मधून 4 गेले 4 राहिले, 9 मधून 8 गेले 1 राहिला, 14 उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 14. अशा प्रकारे वेगवेगळ्या नियमांचा पालन या ठिकाणी आपल्याला करून बघायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, 4 नंबरचं उदाहरण आहे. या ठिकाणी बघा 1 4 9 आणि मधल्या त्रिकोणाच्या मध्ये एक छोटं वर्तुळ दिले आणि त्याच्यामध्ये दिलंय 25. या ठिकाणी 4 9 सर्व संख्यांचं निरीक्षण करायचं. या सर्व संख्यांचं निरीक्षण करण्याच्या अगोदर तुम्हाला काय माहिती पाहिजे? तुम्हाला 1 पासून 30 पर्यंतच्या वर्ग संख्या कोणत्या आहेत, त्या वर्ग संख्येमध्ये 1 2 3 मिळविल्यानंतर कोणत्या संख्या तयार होतात, परत 1 पासून 10 पर्यंतचे घनपाठ असायला पाहिजेत, त्या घनसंख्येमध्ये 1 2 3 प्लस केल्यानंतर कोणती संख्या तयार होते, त्या घनसंख्येमधून 1 2 3 मायनस केल्यानंतर कोणती संख्या तयार होते, त्या संख्या सर्व माहिती असायला पाहिजेत. त्यावेळेस या जी आयडिया आहेत किंवा हा जो विशिष्ट नियम वापरलेला असतो तो नियम तुम्हाला लवकरात लवकर समजतो. पाडेपाठ असायला पाहिजेत. समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, सहमूळ संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या संख्या तुम्हाला माहिती असायला पाहिजेत.
वर्ग संख्येमध्ये 1 2 3 मिळवल्यानंतर कोणती संख्या तयार होते? वर्ग संख्येमधून 1 2 3 वजा केल्यानंतर कोणती संख्या तयार होते? घन संख्यामध्ये 1 2 3 मिळवल्यानंतर कोणती संख्या तयार होते? त्याच्यातून वजा केल्यानंतर कोणती संख्या तयार होते? अशा प्रकारच्या वेगवेगळ्या संख्या तुम्हाला माहिती पाहिजेत. या ठिकाणी बघा, एक वर्गच आहे एकचा, हा 2चा वर्ग आहे, हा 3चा वर्ग आहे, ही पण वर्ग संख्याचा आहे 5चा वर्ग. या ठिकाणी 2चा वर्ग आहे, 3चा वर्ग आहे, 4चा वर्ग आहे आणि 5चा वर्ग आहे. या ठिकाणी 1चा वर्ग आहे, 3चा वर्ग आहे, 5चा वर्ग आहे. मग या ठिकाणी कोणती संख्या येईल? याचा अर्थ या तिन्ही आकृत्यामध्ये सर्व दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या सर्व वर्ग संख्या आहेत. मग आपल्या पर्यायामध्ये बघा 49 7चा वर्ग आहे, 27 कोणत्याच संख्येचा वर्ग नाही. कन्फ्युजन होता तिथं विद्यार्थी 27 काहीतरी 3चा वर्ग आहे असं समजतात. 45 कोणत्याच संख्येचा वर्ग नाही, 8 कोणत्याच संख्येचा वर्ग नाही. बघा या ठिकाणी वर्ग संख्या फक्त एकच आहे 49, म्हणून या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये 49 ही संख्या येते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 5 नंबरचं उदाहरण आपण पाहणार आहोत. या ठिकाणी बघा एक आयात दिलेला आहे आणि परत मध्ये एक समांतरभुज चौकोन दिलेला आहे आणि बरोबर या 4 संख्यांचा एक विशिष्ट नियम वापरून बरोबर या समांतरभुज चौकोनामध्ये एक संख्या दिलेली आहे. बरोबर या ठिकाणी पण तशाच प्रकारचा नियम आपल्याला वापरायचा आहे आणि या समांतरभुज चौकोनामध्ये कोणती संख्या येईल ते या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर सांगितल्याप्रमाणे या दोघांची बेरीज करायची, या दोघांची बेरीज करायची, परत आलेल्या उत्तराची वजाबाकी करायची. उत्तर येतंय का बघा, 135 मधून 40 55 गेल्यानंतर किती राहतात, मग येतंय का बघा, 135 मधून 55 गेल्यानंतर मधली संख्या येते का बघा, 0. 3 मधून 13 मधून 5 गेले 8 राहिले, हातचाला 1 80, मध्ये तर 40च आहेत. हा नियम या ठिकाणी काही उपयोगाचा नाही. दुसरा नियम बघा, बघा या ठिकाणी या 100ची आणि या 15ची बेरीज करायची आहे. 100 आणि 15 किती होतात, 100 अधिक 15 बरोबर 115 बरोबर. हे 35 आणि 40 या दोघांची बेरीज करा, 35 अधिक 40 बरोबर 75. साईडला इकडे तिकडे लिहून 2-3 मिनिट एवढी लहान पहिली दुसरीच्या मुलांची बेरीज करण्यामध्ये वेळ घालवत जाऊ नका. बरोबर इथल्या इथं आडवी बेरीज करायची पटकन. या दोघांची वजाबाकी करा, 5 मधून 5 गेले 0, 11 मधून 7 गेले 4 राहिले, हातचाला 1, 1 मधून 1 गेला 0, राहिले किती 40, बरोबर आली मधली संख्या. मग या ठिकाणी कोणता नियम वापरलेला आहे, या तिरकस संख्यांची बेरीज.
आणि बरोबर या तिरकस संख्यांची बेरीज आणि जे उत्तर आलेलं आहे त्यांची वजाबाकी केलेली आहे या ठिकाणी. मग सेम आपल्याला अशाच प्रकारे या ठिकाणी 48 आणि 82, 48 अधिक 82 बरोबर किती होतात? 8 आणि 2 10 0, हातचाला 1, 9 आणि 4 13, 130 होतात. त्याच्यामधून 56 आणि 34, 56 अधिक 34 किती होतात? 4 आणि 6 10 0, हातचाला 1, 6 आणि 3 9, 90 होतात. वजाबाकी करा, 0, 13 मधून 9 गेले, 4 राहिले, हातचाला 1, 0, आले किती उत्तर? 40. अशा प्रकारे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर सुद्धा 40च आलेले आहे. संख्या वेगवेगळी आहेत, या ठिकाणी 40च आहे. मग इथं 40 कसं येईल असा विचार करायचा नाही. जसा नियम वापरलेला आहे तसाच नियम या ठिकाणी वापरायचा आहे. जे उत्तर येईल ते येईल. या ठिकाणी पण 40च उत्तर आलेलं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 6 नंबरचं उदाहरण आहे. बघा या ठिकाणी निरीक्षण करायचं, संख्यांचं एकदम डोळ्यानं चांगल्या प्रकारे निरीक्षण करायचं. ज्याला निरीक्षण करता येत नाही ते हे उदाहरण सोडवू शकत नाही. 50 या ठिकाणी 55 काय झालेलं आहे लक्ष करा, किंवा या सगळ्या संख्यांचं निरीक्षण करा एकदम चांगल्या प्रकारे. कोणत्या पाढ्यातले आहेत का, 10 न 5 न वाढत गेलेले आहेत का, काही वजाबाकी झालेले आहे का, काही गुणलंय का कोणत्या संख्येनं, बरोबर संख्या वाढत जाणारे आहेत. 50, 55, 65, 80, 100. मग या ठिकाणी किती? मग या ठिकाणी बघा 50 आणि 55 किती न वाढलं? 5 न वाढलेलं आहे. 55 आणि 65 किती न वाढलेलं आहे? 10 न वाढलेलं आहे. इथं 5 न वाढलं, 10 न वाढलं. आता इथं बघा 65 आणि 80 मध्ये किती फरक आहे? 15चा फरक आहे. म्हणजे इथं 15 न वाढलं, 5 न वाढलं, 10 न वाढलं, 15 न वाढलं, इथं किती न? 20 न. 80 आणि 20 100. मग आता 15 20, मग इथं किती न वाढवावं लागेल? 25 न वाढवायचं. 100 आणि 25 किती होतात? 125 होतात. 125, पर्याय क्रमांक 1, 125. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आज 8वी NMMS स्कॉलरशिप मधील प्रकरण 7वे भौमितिक आकृत्या ब आकृतीच्या आतील आणि बाहेरील संख्या यावर आधारित आपण पहिली 6 उदाहरणे पाहिलेली आहेत. जर तुम्हाला पुढील उदाहरणे जर तुम्हाला सोडवून पाहायची असतील तर कमेंटमध्ये तशा प्रकारची तुम्ही कमेंट करा की यापुढील उदाहरणे सोडवून द्या, किंवा जे तुम्हाला उदाहरण सुटत नाही त्या उदाहरणाचा क्रमांक तुम्ही कमेंटमध्ये टाका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Agnipankh Classes Murud या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या वर्गातील जे इतर विद्यार्थी 8वी NMMS स्कॉलरशिपची परीक्षा देणार आहेत अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत दुकान बंद, चॅप्टर क्लोज.